नमस्कार, आपले अण्णा या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज धाराशिव लोकसभा मतदारसंघातील महायुतीच्या राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाच्या उमेदवार सो अर्चना पाटील यांच्या प्रचारासाठी देशाचे पंतप्रधान, NDAचे प्रमुख नरेंद्रजी मोदी यांनी भर उन्हात दुपारी 1:45 2च्या सुमारास जाहीर प्रचार सभा घेतली. या प्रचारसभेत त्यांनी नेहमीप्रमाणे इंडिया आघाडीवर आरोपांच्या फैरी झाडल्या आणि त्याचबरोबर आमचा पक्ष परत सत्तेवर आल्यानंतर आरक्षणाचा विरोध करणार नाही आणि आरक्षण संपवणारही नाही, त्याचबरोबर संविधानातही काही बदल करणार नाही, ही आपली परवापासून सुरू केलेली टेप इथंही वाजवली. सभेला तसा बऱ्यापैकी प्रतिसाद होता. मतदारसंघातून नरेंद्र मोदी यांचं भाषण ऐकण्यासाठी मतदारांना जमवण्याची <clears throat> सर्व व्यवस्था उमेदवार आणि महायुतीनं केलेली होती. त्यामुळं तिकडं सभा चालू असताना इकडं शिवाजी चौकात मात्र सभेला आलेल्यांची प्रचंड गर्दी दिसून येत होती. सभेच्या ठिकाणीही गर्दी होती, पण इकडेही गर्दी होती, हेही तेवढंच खरं. त्यांची सभा झाल्यानंतर या मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे विद्यमान खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर यांनी <clears throat> मोदींनी जी ते मुद्दे मांडले त्या सर्व मुद्दे खोडून काढण्याचा प्रयत्न केला आणि आपल्या दिलेल्या प्रतिक्रियेतून त्यांनी मोदी हे काम चलाऊ आहेत, विकास वगैरे हे त्यांचं थोतांड आहे असं मत व्यक्त केलं. एकंदरीत आता या मतदारसंघातील प्रचारानं अगदी प्रचाराचा धुरळा उडाला आहे आणि टोकाचं हे गाठलेलं आहे. आता मोदींच्या सभेला उत्तर देण्यासाठी येत्या 4 मे रोजी धाराशिव येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचीही जाहीर सभा होणार असल्याचं वृत्त आहे. आणि मग उद्धव बाळासाहेब ठाकरे नरेंद्र मोदी यांच्या सभेमुळं काही जी थोडीफार महायुतीच्या बाजूनं वातावरण निर्मिती झाली आहे ती कशी दूर करतात आणि महाविकास आघाडीच्या उमेदवाराच्यासाठी ते काय बोलतात याकडेही आपणा सर्वांचं लक्ष लागून राहणार आहे. इकडे जिथे जिथे ओमप्रकाश राजे निंबाळकर त्यांच्या मातोश्री, <clears throat> त्यांच्या सुविद्य पत्नी, लहान भावाची पत्नी, बहीण जातात तिथं त्यांना प्रचंड असा प्रतिसाद मिळत आहे. आणि बऱ्याच ठिकाणी तेथील ग्रामस्थ अगदी लहान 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 मुला मुलींपर्यंत लोक आपल्या मनानं काही ना काही निवडणुकीच्या खर्चासाठी मदत करत असताना दिसून येत आहे. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.